या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील जाखले येथील जाखोबा वारणा सहकारी पाणीपुरवठा संस्थेतील लाखोंच्या भ्रष्टाचाराचा प्रकार चव्हाट्यावर आला आहे. संस्थेचे व्हाईस चेअरमन बाबुराव दत्तू माने, संचालक मोहन केरबा काळे आणि फत्तेसिंग राजाराम खोत यांनी विभागीय सहकार निबंधक कोल्हापूर यांच्याकडे याबाबत लेखी तक्रार दाखल केली आहे. संस्थेचा क्लार्क बाजीराव दिनकर गवळी यांनी पाणीपट्टीच्या जुन्या पावत्या बुकातील शिल्लक पावत्या वापरून बोगस पावत्या तयार केल्याचा आरोप आहे. सभासदांकडून वसुली झालेली रक्कम संस्थेत जमा न करता त्यांनी परस्पर खर्च केल्याचे निदर्शनास आले आहे. यामध्ये आधीच संस्थेने गवळी यांच्याकडून 1,28,000 रुपये भरपाई म्हणून घेतले असून एकूण सुमारे 12 लाखांहून अधिक रकमेची अफरातफर झाल्याचा संस्थेचा दावा आहे. या भ्रष्टाचारात आणखी काही व्यक्तींचा सहभाग असण्याची शक्यता असल्याने विस्तृत चौकशीची मागणी करण्यात आली आहे. स्वतः गवळी यांनीही ही रक्कम कामगारांच्या पेट्रोल अलाउन्ससाठी व संचालकांच्या सहलीसाठी खर्च केल्याचे सांगितल्याने संशय अधिक गडद झाला आहे, असे मोहन काळे यांनी म्हटलंय. या प्रकरणाची तक्रार विशेष लेखापरीक्षक, जिल्हा सहाय्यक निबंधक, पन्हाळा सहाय्यक निबंधक कार्यालय आणि कोडोली पोलीस स्टेशन येथे देण्यात आली आहे. 8 दिवसात चौकशी न झाल्यास आमरण उपोषणाचा इशाराही तक्रारदारांनी दिला आहे.
नमस्कार, मी मोहन काळे, जाखोबा वारणा सहकारी पाणीपुरवठा संस्था मर्यादित जाखले या संस्थेमध्ये गेले 2022 सालापासून ते आजपर्यंत काही भ्रष्टाचार झालेला आमच्या निदर्शनाला आलेला आहे. आणि हे पाहता क्षणी आम्हाला लक्षात आलं की बऱ्याच प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. डुप्लिकेट पावती पुस्तके अंदाजे साधारणपणे 10 ते 12 लाखापर्यंत भ्रष्टाचार आम्हाला निदर्शनाला आलेले आहे प्रत्यक्षदर्शनी. पण प्रत्यक्ष अजून पाहिल्यानंतर अनेक भ्रष्टाचार निघण्याची शक्यता आहे आणि लोकांची, शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. तर हे त्याच्यावरती प्रत्येक कारवाई करण्यात यावी असं आमचं मत आहे की जेणेकरून जेव्हा प्रत्यक्ष आपण बघू तेव्हा अनेक भ्रष्टाचार निघण्याची शक्यता आहे आणि शेतकऱ्याची फसवणूक केलेले पैसे वसूल करून आणि ते संस्थेत जमा करावे आणि ह्यांनी जेणे कोणी भ्रष्टाचार केला आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी असं आमचं मत आहे.
याची आम्ही संबंधित सहाय्यक निबंधक.
आणि याची आणि आम्ही या संदर्भामध्ये जी माहिती आम्हाला मिळाली आहे ती माहिती कोडोली पोलीस ठाण्यामध्ये सहाय्यक निबंधक पन्हाळा आणि जिल्हा निबंधक कोल्हापूर या ठिकाणी आम्ही सादर केलेली आहे.
काय भ्रष्टाचार झालेला नाही, पावत्या काय मी केलेल्या नाही, त्या जे आहे ते स्पष्ट आहे. जे पावत्या निघाल्या माझ्या हातनं तिथं मी पैसे म्हणजे सहलीसाठी कामगारांच्या हेसाठी वापरलेलं नाही. कामगारांनी सहलीला दिलं आहे, कामगारांनी पेट्रोल म्हणून दिला आहे, पुन्हा संचालक मंडळाने सहलीला दिले, एवढंच आहे.